क्रीडा युवक सेवा संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे, जिल्हा क्रीडा कार्यालय परभणी, सावित्रीबाई फुले हायस्कूल, बाबानगर, NANDED या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट टेनिस व्हॉलीबॉल शालेय स्पर्धेचे आयोजन करण्यात आलेलं आहे. मैदान, भोजन आणि निवास व्यवस्था यांनी चांगल्या दर्जाची दिलेली आहे. त्याचबरोबर आमच्या मदने सरांच्या वतीनं खेळाडूंना ट्रॉ ट्रॉफीज आणि मेडलसुद्धा या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. महाराष्ट्र शासनाला आम्ही एवढं सांगू इच्छितो, या खेळाला अनुदानित खेळाचं नाव दिण्यात आलेलं आहे, पण गेल्या दहा वर्षापासून आम्ही विना अनुदानामध्ये खेळत आहोत. या खेळाचा दर्जा वाढलेला आहे. महाराष्ट्राला यांनी नॅशनल स्पर्धेतही सुवर्णपदक प्राप्त करून दिलेलं आहे. एवढीच विनंती आहे मंत्रालय, खेळ मंत्रालयाला की या खेळाला अनुदान आणि आमच्या शालेय विद्यार्थ्यांना, दहावी बारावी विद्यार्थ्यांना गुणदान देण्यात यावं, एवढी मागणी करतो.
महाराष्ट्र राज्य क्रीडा कार्यालय पुणे तसेच NANDED जिल्हा क्रीडा अधिकारी NANDED व महाराष्ट्र टेनिस व्हॉलीबॉल असोसिएशन परभणी यांच्या मार्गदर्शनाखाली सावित्रीबाई फुले हायस्कूल बाबानगर येथे राज्यस्तरीय शालेय टेनिस क्रिकेट व्हॉलीबॉल स्पर्धेचं आयोजन करण्याचं सौभाग्य आमच्या शाळेला मिळालं. मी सर्वप्रथम सर्व शासनाचे आणि क्रीडा संघटनेचे आभार व्यक्त करतोय आणि आमच्या शाळेकडनं या स्पर्धा ज्या ऑर्गनाईज केल्या त्यांची निवास व्यवस्था, भोजनाची व्यवस्था आम्ही उत्तम प्रमाणात करण्याचा प्रयत्न केलेला आहे. काही कमी जास्त उणीव असेल तर सरांनी मोठ्या मनाने आम्हाला सहकार्य केलेलं आहे आणि या दोन दिवसाच्या खेळामध्ये उत्कृष्टरित्या खेळाचं प्रदर्शन विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. स्पर्धेच्या उद्घाटनासाठी आमच्या शारदाभवन एज्युकेशन सोसायटीचे सचिव माननीय जी बी सावंत साहेब, कोषाध्यक्ष, सहसचिव, इतर कार्यकारिणी सदस्य, शाळेचे मुख्याध्यापक, मुख्याध्यापिका, सर्व मान्यवरांनी हजेरी लावून.